भारतीय जनता पक्षाने डावलले, ठाकरे पवार पुन्हा आठवले. एकनाथ शिंदे ajit pawar गटाने घेतला वेगळाच धसका. डावललेले नेते पुन्हा ठाकरे पवार यांच्याकडे जाण्याची भीती. नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जागा वाटपात भाजपाने एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांना दुय्यम स्थान दिल्याचे आता स्पष्ट झाले आहेच. मोठी अपेक्षा ठेवून हे नेते दिल्लीला गेले, पण भोपळा घेऊन परत आले. मागणी एवढ्या तर नाहीच, पण मागणीच्या अर्ध्या जागा देखील भाजपने या नेत्यांना दिलेल्या नाहीत. भाजपने shivasena राष्ट्रवादीला दिलेला हा पहिला दणका मानला जात आहे. भाजप मित्रपक्षाची काय अवस्था करतो हे याआधीही अनेकदा दिसून आलंय. आता हाच प्रयोग एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर आणि अजितदादा यांच्या राष्ट्रवादीवर सुरू झाल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा आता लवकर होणारच आहे. त्यामुळं युती आणि आघाड्याकडून जागा वाटपावर वेगानं चर्चा केल्या जात आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आणि उमेदवाराची यादी जाहीर करण्यात भाजपाने तर आघाडी घेतली आहे. भाजपाची पहिली यादी आधी जाहीर झालेलीच होती, अर्थात त्यावर बरीच काही चर्चाही झाली. त्यानंतर काँग्रेसने ही आपली यादी जाहीर केली. भाजपाची दुसरी यादी महाराष्ट्रातील महायुतीच्या जागा वाटपावरून रखडलेली होती. जागा वाटपाचं एकमत होता होत नव्हतं. shivasena, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांचा जागा वाटपाचा तिढा अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्यातही कायम होता. त्यामुळं शुक्रवारी मध्यरात्री दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपाचे सूत्र ठरलं ठरलं असल्याची माहिती समोर आलेलीच आहे आता, आणि याच बातमीनं सगळं चित्र स्पष्ट करून टाकलेलं आहे. रात्री दोन वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar एकाच विमानातून पण रिकाम्या हातानं मुंबईला आले. shivasena नेते एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांची भाजप नेते अमित शाह यांच्यासोबत शुक्रवारी मध्यरात्री दिल्लीत बैठक झाली. या बैठकीकडे महाराष्ट्रातून सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. या बैठकीत राज्याच्या महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यात यश आलं असल्याचं सांगितलं गेलं आहे. दिल्लीत दाखल झालेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar या तिघांची शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासमोर यांच्यासोबत बरीच खलबत झाली. काही हाती पडेल अशा आशा असलेले शिंदे पवार अखेर निराशा घेऊन परत महाराष्ट्रात आले.
रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या बैठकीत ajit pawar यांना चार जागा देण्याची निश्चित करण्यात आलं आहे, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दहा जागा देण्यात येणार आहेत. उर्वरित जागेवर भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवणार आहे. म्हणजेच भाजपने एक पाऊल देखील मागे घेतलेले नाही आणि हे लक्षात घेण्याची गरज आहे. जागा वाटपाचे सूत्र ठरल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अमित शहा यांच्यासोबत स्वतंत्र बैठक झाली अशी देखील माहिती बाहेर आली आहे. यावेळी महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावावर चर्चा झाल्याचंही सांगण्यात येत आहे. प्रत्येक मतदारसंघात ज्या पक्षाचा उमेदवार जिंकून येऊ शकतो त्यालाच उमेदवारी दिली जाईल असा फॉर्म्युला या बैठकीत ठरला. मोठी अपेक्षा असली तरी शिंदे आणि ajit pawar गटाच्या हातात भाजपाने मात्र दिल्लीचा भोपळा दिला आहे. शिंदे गटाचे जेवढे विद्यमान खासदार आहेत तेवढ्या जागाही देण्यात आलेल्या नाहीत. याचाच अर्थ शिंदे गटाच्या विद्यमान खासदारांची तिकिटे कापली गेली आहेत, कापली जाणार आहेत, त्यांची वाट लागलेली आहे. ओरिजिनल शिवसेनेत ही मंडळी असती तर त्यांना पुन्हा दिल्लीत जाण्याची संधी कदाचित मिळाली असती, पण इथं मात्र आता नाही. पण या जरतरवर बोलण्यात काही अर्थ नसतो आणि आता तो अर्थ काही उरलेलाही नाही. शिंदे पवार गटात मात्र एक वेगळीच भीती आता नक्की निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदे गटातील विद्यमान खासदार आणि इच्छुक नेत्यांना उमेदवारी नाकारली तर हे नेते पुन्हा उद्धव ठाकरे गटात जातील अशी भीती व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे ajit pawar गटात ही अशी स्थिती आहे, तिकीट नाकारल्यास इच्छुक आणि विद्यमान खासदार पुन्हा शरद पवार यांच्याकडे जाऊ शकतात, म्हणजे तशी शक्यता आता या दोन्ही गटातून ही व्यक्त होऊ लागली आहे आणि याच गोष्टीची भीती आता दोन्हीही गटांना आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने शिंदेना गेल्या निवडणुकीत शिवसेना लढवलेल्या जागा देखील नाकारल्या आणि ते शिंदेंनी मान्य केल्यास पक्ष कार्यकर्त्यामध्ये चुकीचा संदेश जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व बाजूंचा विचार करून उमेदवार आणि मतदारसंघ निवडण्याचा तिन्ही पक्षांचा प्रयत्न आहे. महायुतीमध्ये भाजप चौतीस ते पस्तीस जागा लढवणार असल्याच्या बातम्या आल्यानंतर मित्रपक्ष shivasena आणि राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत तेरा खासदार असताना त्यापेक्षाही कमी जागा त्यांना मिळणार असल्याचे जे चित्र समोर आले आहे त्यामुळे या दोन्ही गटात चलबिचल चलबिचल सुरू आहे.
महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला वीसहून अधिक जागा मिळणार असल्याचे चित्र समोर दिसत असताना शिंदेंच्या शिवसेनेला महायुतीत त्याहून निम्म्याही जागा मिळणार नसतील तर भाजपासोबत जाण्यात फायदा काय, असा सवाल आता शिंदे गटा यांच्या शिंदे यांचे समर्थक आमदार, खासदार आता उघडपणे करू लागले आहेत. आणि भाजपने डावलले असल्यामुळे विद्यमान खासदार आणि इच्छुक नेते पुन्हा शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याकडे जाऊ शकतात आणि हीच मोठी भीती आता एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या पुढे उभी राहिली आहे. साहजिकच याचा धसका तर घेतलेलाच आहे. याचवेळी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला महाविकास आघाडीत मिळणार असलेल्या जागांपेक्षा दोन तरी जागा अधिक महायुतीत आपण घ्यायला हव्या असा दबाव राष्ट्रवादीच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar, ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्यावर वाढवला, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही हे आता स्पष्ट झाले आहे. आता शिंदे आणि अजित पवार गटात काय हालचाली होतात हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मोठे बंड, ज्याला गद्दारही म्हटलं जातं, हे सगळं करूनही हाती अपमान आलेल्या नेत्यांनी आता काय करावं असं आपल्याला वाटतं? कृपया आपलं मत आपलं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक तर जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.